नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती amrawati, आवक आली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे आष्टी वर्धा, जात आहे ए के एच चार मध्यम स्टेपल, आवक आली आहे पाचशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक आली आहे एक हजार बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आले तीन हजार दहा क्विंटलची तीन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आले दोनशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे घाट हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली आठ हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. ह्या पुढची बाजार समिती बार्शी टाकळी, आवक आली आहे सात हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर देखील मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे अकरा रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती उमरखेड, जात आहे लोकल, आवक आले सात हजार पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती मोरेगाव, जात आहे लोकल, आवक आले चारशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. शि व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे भाव नक्की सांगूया.